नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी गेलेल्या तन्वीने प्रेमाने आता सगळ्या सुभेदारांना आपलेसं करून पुन्हा आता हृदयात जागा मिळवताच इकडे मात्र दुसरी मोठी भयानक घटना घडून प्रतिमासमोर जेव्हा आता किल्लेदारांच्या घरी प्रिया नसताना आता प्रतिमा ही जेव्हा प्रियाचे कपाट उघडते त्याच वेळेस प्रियाच्या कपाटातील ते गाठोडे प्रतिमासमोर येऊन जेव्हा आता प्रतिमा ते गाठोडे उघडते त्याच वेळेस आता भयानक सत्याचा प्रतिमाला उलगाडा होऊन प्रिया ही तन्वी नसून सायली ही तन्वी असल्याचे सत्य प्रतिमासमोर येताच आता प्रतिमा ते गाठोड्याचे सत्य रविराजला बोलावून कसे रविराज समोर आणते. आणि जेव्हा आता त्या गाठोड्यावरती सायलीचं नाव बघून सायलीचा फोटो, सायलीचा तो बावला, सगळ्या वस्तू आता जसाची तसा प्रतिमा जेव्हा आता रविराजसोबत त्या गाठोड्यामध्ये बघते आणि त्या गाठोड्यावर सायलीचं नाव बघून सायली ही तन्वी असल्याचे सत्य रविराज समोर येऊन आता रविराज हा मधुभाऊंनी केलेल्या एकाच उलगाड्याने सगळे सत्य समोर आणून प्रियाला कोणती भयानक शिक्षा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता सायलीला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढल्यानंतर मात्र प्रिया आता सगळ्या सुभेदारांना आधार देण्यासाठी आता सुभेदारांच्या घरी राहत असते. प्रेमाने आता प्रियाने पूर्णाची कल्पना सगळ्यांच्या हृदयात जागा मिळवलेली असते. सायली ही खोटारडी निघून तन्वी तोंडावरती खरं बोलते, पण तन्वी हीच खरी आहे आणि तन्वीला आपण ओळखू शकलो नाही याची आता कल्पना आणि पूर्णाजीला मोठी खंत वाटत असते. आणि आता कल्पनाला ही आता धीर देऊन समजावून सगळ्यांची प्रिया आता प्रेमाने काळजी घेत असते. पण त्याच वेळेस आता अर्जुन मात्र प्रियासोबत बोलतही नसतो आणि आता इकडे काही जरी झालं तरी मी अर्जुनला आपलेसं करीलच असा आता प्रियाने ठाम निर्णय घेतलेला असतो. तेव्हा आता पूर्णाजी कल्पना पूर्णपणे प्रियाच्या फेवरमध्ये आलेले असतात. ज्या मुलीला आपण विश्वास ठेवून या घरामध्ये आणले त्या मुलीने आपला विश्वासघात केला, पण आज आपण आपल्या घराची जबाबदारी योग्य माणसावरती सोपवली असे आता पूर्णाजी तन्वीकडे बघत बोलते. आणि खरंच तन्वी ही लाखात एक आहे. तन्वीला जरी स्वयंपाक करता येत नसला तरी तन्वी तोंडावरती सगळं काही खरं बोलते, मनात काही ठेवत नाही. यामुळे कल्पना देखील आता तन्वीचं कौतुक करत असते.
इकडे मात्र तन्वीने आता निश्चय केलेला असतो की अर्जुन जरी सध्या माझा राग राग करत असला ना तरीसुद्धा मी आता अर्जुनला आपलेसच करील आणि त्यासाठी आता अर्जुनला कोणकोणत्या गोष्टी आवडतात याचा आता तन्वीने कल्पना आणि पूर्णाजीकडून खुलासा करून घेतलेला असतो आणि त्यासाठी प्रेमाने अर्जुनच्या आवडीची भेंड्याची भाजी आणि खोबऱ्याची खीरसुद्धा आता प्रियाने बनवलेली असते. सगळ्यांना प्रेमाने प्रिया आता जेवू घालते, आधार देते आणि त्याच वेळेस आता अर्जुनसुद्धा तिथे येतो. तर प्रियाने अर्जुनच्या आवडीची भाजी आणि खीर केल्यामुळे आता सगळेजण खुश असतात, पण खाली मान घालून अर्जुन आता ते जेवण जेवतो. तेव्हा प्रिया म्हणते की अर्जुन, आवडली का रे भाजी? मी स्वतः बनवली तुझ्यासाठी. तेव्हा अर्जुन रागाने प्रियाकडे बघतो आणि आता जेवण झाल्यानंतर पटकन अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या बेडरूममध्ये जातात. इकडे आता अर्जुनने चैतन्याला सांगितलेले असते की हे बघ चैतन्य, आता मी माझं सगळा फोकस मधुभाऊवरती केंद्रित करणार आहे, कारण तू मला सांगितलं ना की सायली आणि माझ्यामध्ये मधुभाऊ तलवार घेऊन उभे आहेत, तेव्हा काही जरी झालं ना तरीसुद्धा मी मधुभाऊला माझ्या बाजूने वळवील आणि मग खऱ्या अर्थाने मधुभाऊंचा गैरसमज दूर करून मी सायलीला सुद्धा आपलं बनवील. तर चैतन्याला सुद्धा अर्जुनचे मिशन आवडलेले असते. इकडे आता पूर्णाजी आणि कल्पना यांच्या मनात प्रियाने जागा केलेली असते आणि लगेच आता कल्पना पूर्णाजी दोघेही आता प्रियाचं काही जरी झालं ना तरी प्रिया या घरात सून म्हणून यायला पाहिजे आणि अर्जुनसोबत आता आपल्याला प्रियाचं लग्न लावायचंच असा आता पूर्णाजी कल्पनाने ठाम निश्चय केलेला असतो. पूर्णाजी म्हणते की अगं त्याच वेळेस जर अर्जुनने ऐकलं असतं ना आज प्रिया आपल्या घरात नाच सून म्हणून वावरत असती आणि आपल्या घरात हे असं काही घडलंच नसतं. प्रियाने कशी सगळ्या माणसांची जबाबदारी घेतली, या घराला आपलेसं बनवलं आणि पुन्हा हे घर हसरं खेळतं केलं. प्रिया जर या घरात आली ना आपलं घर कायम असं हसरं खेळतं राहील, हे आता दोघींनाही पटलेलं असतं. कल्पनासुद्धा आता खुश झालेली असते आणि आता इकडे कल्पनाने भटजींना बोलावून अर्जुन आणि प्रियाची पत्रिकासुद्धा बघितलेली असते. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाजी आपल्या फेवरमध्ये आल्यात हे लक्षात येताच प्रिया खूप खुश झालेली असते आणि आज आपल्या लग्नाचे वारे सुभेदारांच्या घरात वाहू लागल्यामुळे प्रियाला खूप आनंद झालेला असतो. प्रियाला आता काय करावे आणि काय नाही सुचत नसते. प्रिया म्हणते की अखेर मी सुभेदारांच्या घरातल्या सगळ्यांच्या मनावरती ताबा मिळवला आणि एकदा का अर्जुनसोबत माझं लग्न झालं की मी मग या सुभेदारांना कशी माझ्या तालावर नाचवते ना हे बघतच राहतील. त्यानंतर मात्र इकडे आता दुसरी किल्लेदारांच्या घरी मोठी भयानक घटना घडलेली असते आणि त्या घटनेमध्ये प्रतिमा आता किल्लेदार म्हणजे रविराजसोबत एकटीच राहत असते. प्रिया ही सुभेदारांच्या घरी आल्यामुळे आता इकडे प्रतिमा ही प्रियाच्या बेडरूममध्ये येते आणि प्रियाची बेडरूम आता व्यवस्थित करण्यासाठी प्रतिमा सगळ्या वस्तू जागेवर ठेवत असते. इकडे आता प्रतिमा ही ताबडतोब आता प्रियाचं कपाट उघडते, पण त्याच वेळेस कपाटाच्या आतमधल्या कप्प्यात प्रतिमाला अखेर ते लाल गाठोडे दिसते आणि ते लाल गाठोडे बघून आता प्रतिमाला मोठा धक्का बसतो. विस्मयचकित होऊन प्रतिमा आता त्या गाठोड्याला हात लावते, पण त्या गाठोड्यावरती सायलीचं नाव असतं. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की सायलीचं गाठोडं आणि प्रियाच्या कपाटात हे कसं काय, काय आहे या गाठोड्यात, असे म्हणत आता प्रतिमा ते गाठोडं बाहेर काढून त्याची गाठ सोडते. पण त्याच वेळेस आता प्रतिमाने रविराजला सुद्धा हाका मारलेल्या असतात आणि रविराज सुद्धा तिथे आलेला असतो. प्रतिमा म्हणते की रविराज, अहो प्रियाच्या कपाटात हे लाल गाठोडं कसलं आहे? तेव्हा आता रविराज म्हणतो की अगं प्रतिमा, मला सुद्धा माहिती नाही, बघ बरं त्यामध्ये काय आहे. आणि दोघेही आता ते गाठोडे सोडू लागतात, तर त्या गाठोड्यावरती सायलीचा नावाचा टॅग असतो. रविराज ते सायलीचे नाव बघून विचार करतो की सायलीच्या नावाचे गाठोडे आणि हे तन्वीच्या कपाटात काय करतंय, आणि पटकन गाठोडे सोडून त्यामध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो, सायलीचा पं पैंजण, सायलीचा बावला आणि सायलीच्या अजूनही खेळण्याच्या वस्तू त्या गाठोड्यामध्ये असतात. आणि ते गाठोडं बघताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि ज्या तन्वीच्या लहानपणीच्या त्या सगळ्या गोष्टी या गाठोड्यामध्ये जपून ठेवल्या आहेत, तोच पूर्णाजीने वाढदिवसाच्या दिवशी तन्वीला दिलेला बावला, तेच ते पैंजण हे आता रविराज प्रतिमाच्या समोर येतं. आणि तेवढ्यात आता रविराज म्हणतो की या तर आपल्या तन्वीच्या अगं लहानपणीच्या वस्तू आहेत, पण या गाठोड्यावरती सायलीचं नाव कसं? तेव्हा आता ताबडतोब रविराजला मोठा धक्का बसतो. वस्तू तर तन्वीच्या गाठोड्यावरती नाव तर सायलीचं, ज्या दोघीही आश्रमात वाढल्या मधुभाऊंनी यामुळे यांच्याकडे असणाऱ्या वस्तू या गाठोड्यात जमा करून ठेवल्या असं वाटतं. आणि लगेचच आता लहानपणी आश्रमात तन्वीही राहिली आणि सायलीही राहिली, पण मग मधुभाऊंनी या गाठोड्यावरती सायली हे नाव कसं लिहिलं? तेव्हा नक्कीच हे सगळं मधुभाऊला माहिती असेल आणि या याचा खुलासा आता आपल्याला मधुभाऊ देतील असा विचार आता रविराजच्या मनात येतो. प्रतिमा म्हणते की रविराज, या जर वस्तू लहानपणी आपल्या तन्वीच्या आहेत तर मग या गाठोड्यावरती सायली हे नाव कसं, म्हणजे या गाठोड्यातील सगळ्या वस्तू सायलीच्या हो आहेत हे या नावावरून सिद्ध होतंय. तुम्ही ताबडतोब मधुभाऊंना फोन करून हे सगळं विचारून घ्या, नाही तर प्रत्यक्ष त्यांची भेट घ्या. आणि आता रविराजच्या डोक्याला सुद्धा मुंग्या आलेल्या असतात. रविराज म्हणतो की प्रतिमा चल आता ताबडतोब हे गाठोडं घेऊन आपण मधुभाऊकडे जाऊ, कारण आता मधुभाऊ देखील घरी आहेत. तेव्हा आता रविराज आणि प्रतिमासमोर सायलीच्या गाठोड्यातील त्या वस्तू बघून सायली ही तन्वी असल्याचे सत्य समोर आलेले असते आणि त्याची खात्री करण्यासाठी आता लगेचच रविराज हे प्रतिमासोबत मधुभाऊंच्या घरी जायला निघालेले असतात. आणि जाण्या अगोदर आता रविराज प्रियाला फोन करू लागतो, पण प्रतिमा रविराजला थांबवते आणि म्हणते की थांबा रविराज, प्रियाला तुम्ही आता हे सगळं विचारू नका, कारण हे जर प्रियाला माहीत असतं तर प्रियाने यापूर्वीच तुम्हाला ते सांगायला हवं होतं, पण तुम्हाला या गाठोड्याविषयी प्रियाने काहीच सांगितलेलं नाही आहे. तेव्हा हे गाठोडं सायलीच्या नावाचं आहे म आणि नक्कीच काहीतरी मला गडबड वाटते. तेव्हा अगोदर मधुभाऊकडे चौकशी करू आणि नंतर मग ते सगळं ठरवू. रविराजला सुद्धा आता प्रतिमाचे म्हणणे पटलेले असते आणि आता रविराज प्रतिमा मधुभाऊंकडे येऊन ते गाठोडं जेव्हा आता मधुभाऊला दाखवतात तेव्हा ते गाठोडं सायलीचं असल्याचे सत्य रविराज समोर येऊन खोटी तन्वी बनून गेलेल्या सुभेदारांच्या घरी आणि सुभेदारांच्या घरी जाऊन सगळ्यांच्या मनावर राज्य करणाऱ्या तन्वीचे खरे सत्य समोर येऊन अवि रविराज सुभेदारांच्या घरी जाऊन तन्वीला पालथे पाडून कसे घरी घेऊन आता हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.